दादा ऐकाई सत्य आहे कानी, सत्य आहे कानी दादा, सत्य आहे कानी. गरीबाचा पोर, गरीबाचा पोर दादा झाला कलेक्टर, गरीबाचा पोर दादा झाला कलेक्टर. मेंढपाळाचा पोर एक शिकून शिकून दादा दाला हो झाला कलेक्टर. गाव त्याच, गाव त्याच कागल तालुक्यामध्ये, जिल्हा आहे त्याचा हो कोल्हापूर. मामाच्या मामीच्या कृपेनं, मामाच्या मामीच्या कृपेनं शिकला बघा थोडाफार, शिकला बघा थोडाफार. आणि दोस्ताच्या आई वडिलाच्या कृपेनं जिल्ह्यावर गेला हो शिकाय बघा तर. गरीबाचा पोर दादा झाला कलेक्टर, गरीबाचा पोर दादा झाला कलेक्टर. मेंढपाळाचा पोर दादा झाला कलेक्टर, झाला कलेक्टर दादा झाला कलेक्टर. बिरुदेव आहे बघा त्याचं नाव, बापाचं नाव त्याच्या आपा आहे बघा. बिरुदेव त्याचा हो आहे बघा नाव. गरीबाचा पोर दादा झाला कलेक्टर, झाला कलेक्टर दादा झाला कलेक्टर. दोस्ता मित्रांच्या, दोस्ता मित्रांच्या मदतीनं शिकला बघा फार, दोस्ता मित्रांच्या मदतीनं शिकला बघा फार. बिरुदेव दादा हो झाला कलेक्टर, बिरुदेव दादा हो झाला कलेक्टर. असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास, असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास. माझं नाव आहे बघा डांगे विठ्ठल दास शेतकरी खास. गरीबाच्या पोरासाठी गीतो गातो फार, असंच शिकाव गरीबाचे पोर, असंच शिकाव गरीबाचे पोर. देशासाठी तो हित करतील. दुसरा एक हो तुकाराम मुंडे, तुकाराम मुंड्यासारखे होवे अधिकारी, मग देशाच होईल बघा बर. असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.